नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपीमधील आरोग्यसेवक आणि ग्रामसेवक या पदांची परीक्षा केव्हा होऊ शकते याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, झेडपीतील आरोग्यसेवकची पदे तसेच ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका यांची जी परीक्षा होती हे पेसा अंतर्गत आरक्षणामुळे रखडलेले होते. आतापर्यंत या पदांची परीक्षा झालेली नाही आहे. तर आता ही परीक्षा केव्हा होऊ शकते याबाबतची माहिती झेडपी यवतमाळमार्फत प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे. तर बघा मित्रांनो, झेडपी यवतमाळमार्फत ही बातमी प्रसिद्ध केलेली आहे. ग्रामसेवक आरोग्य सेवकाच्या परीक्षांना जून नंतरचाच मुहूर्त. लक्षात ठेवा, आता तुमची परीक्षा ही जून नंतरच होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बघा काय काय म्हटलेलं आहे. तर झेडपीतील ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षा पेसा क्षेत्रातील वादामुळे प्रलंबित राहिल्या. आता आचारसंहिता लागू झाली असून पुढील 2 महिन्यापर्यंत परीक्षेबाबत कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळे परीक्षा आता जून महिन्यानंतरच मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ग्रामसेवकाच्या 161 तर आरोग्य सेवकाच्या 474 जागांची भरती दोन्ही मिळून 56,764 उमेदवाराची जीव टांगणीला लागलेला आहे. तसेच मागील लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद पदभरती होणार होती, मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कारण देऊन पदभरती शेवटी रद्द करावी लागलेली होती. ठीक आहे मित्रांनो, मागची पण झेडपी परीक्षा रद्द झालेली होती, त्यामुळे ही नव्याने झेडपीची भरती काढलेली होती. तसेच मित्रांनो, ही पण भरती प्रक्रिया आता लांबणार आहे. तर निवडणूक झाल्यानंतरच तुमची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बघा, ग्रामसेवक आरोग्यसेवक पुरुष यांच्या पदभरतीबाबत शासनाने निर्णय घेतलाच नाही. ग्रामसेवकाचे 161 जागेसाठी 32,306 अर्ज आलेले आहे. लक्षात ठेवायचं, 32,306 अर्ज आलेले आहे. तर आरोग्यसेवक स्त्री आणि पुरुष यांच्या 473 जागेसाठी 24,428 उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून जून महिन्यापर्यंत राहणार आहे. अशा परिस्थितीत ग्रामसेवक आरोग्य सेवकाच्या परीक्षेचे नियोजन आता जून महिन्यानंतरच होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांचा जीव टांगणीलाच लागणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, अगोदर आपल्याला असं वाटत होतं की ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक नॉन पेसाची परीक्षा या महिन्यात होऊ शकते, कारण अंगणवाडी पर्यवेक्षकीची परीक्षा घेतल्यानंतर ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकचीच परीक्षा या ठिकाणी राहिलेली होती. पण मित्रांनो, या अपडेटनुसार आता आचारसंहिता संपल्यानंतर सर्व जिल्ह्याची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, तर पेसा अंतर्गत निकाल लागेल नाही लागेल हे आपल्या वेळेवरच माहीत पडेल. पण सध्या तरी ग्रामसेवक आरोग्यसेवकची परीक्षा होईल असं आपल्याला या ठिकाणी वाटत नाही. तरी मित्रांनो, या भरतीबाबत आणखी काही अपडेट आला त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.